सध्या उकाड्यानं सगळेच हैराण झालेले असताना आता हवामान खात्यानं मंगळवार ते गुरुवार या 3 दिवसांमध्ये राज्यात विजांच्या कडकडाटासह गारपीट आणि पावसाचा इशारा दिलाय. विशेषतः मुंबई, ठाणे आणि पालघर या 6 जिल्ह्यांसाठी 6 आणि 7 मे रोजी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे, मेघगर्जना, विजा आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्याचं म्हणणं आहे की राज्यात अनेक भागांमध्ये गारपीट होऊ शकते. आज 5 मे रोजी पूर्व विदर्भात जोरदार वादळी पावसाचा धोका असल्यामुळं हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तर उर्वरित विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागांमध्येही वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता म्हणून या भागासाठी येलो अलर्ट दिला आहे. मराठवाडा भागावर समुद्रसपाटीपासून 900 मीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार झाली आहे. त्यासोबत उत्तर प्रदेशपासून दक्षिण तामिळनाडूपर्यंत कमी दाबाचा हवामान पट्टा सक्रिय झालाय. त्यामुळे हवामानात बदल होत असून अनेक ठिकाणी पावसाची शक्यता वाढली आहे. अकोला इथं तब्बल 44.3 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे, जे देशातील उच्चांकित तापमान म्हणून नोंदलं गेलंय. गडचिरोली जिल्ह्यात तर वादळी पावसानं हजेरी लावली असून 62.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. रविवार म्हणजेच 3 मे रोजी अकोला, धुळे, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम इथं 43 अंशापेक्षा जास्त तापमान नोंदवण्यात आलं. जळगाव, मालेगाव, सोलापूर, धाराशिव, परभणी, ब्रह्मपुरी, वर्धा इथं 42 अंशापेक्षा जास्त आणि जेऊर, नागपूर, गडचिरोली इथं 41 अंशापेक्षा जास्त तापमान होते. आज 5 मे रोजी राज्यात आकाश अंशतः ढगाळ राहील, पण उकाडा कायम राहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली इथं वादळी पावसाचा धोका असल्यामुळे ऑरेंज अलर्ट आहे. तसेच पालघर, ठाणे, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, बीड, संभाजीनगर, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यांसह हलक्या पावसाची शक्यता आहे म्हणून हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.